मंडळी, स्टार प्रवाहावर नुकतंच सुरू झालेली थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. मानसी, तेजस आणि गायत्रीसोबत मालिकेतल्या इतर व्यक्तिरेखाही लक्षवेधी ठरत आहेत. लवकरच मालिकेत आणखी दोन नव्या पात्रांची एंट्री होणार आहे. दिवंगत अभिनेते निळू फुले यांच्या कन्या गार्गी फुले यांची या मालिकेत एंट्री होणार आहे. या मालिकेत मुख्य भूमिकेत त्या झळकणार आहेत. तर रजनी सरपोतदार असं त्यांच्या व्यक्तिरेखेचं नाव आहे. रजनी सरपोतदार खानदानी श्रीमंत आहेत. पतीच्या निधनानंतर न खचता त्यांनी व्यवसायाचा डोलारा उभारला आहे. तिचा स्वभाव अहंकारी आहे. रोहिणी अंधश्रद्धाळू आणि जुन्या संकुचित विचाराची आहे. मुहूर्त, शकून, अपशकून यावर तिचा प्रचंड विश्वास आहे. एकुलता एक मुलगा म्हणजेच रणजितच्या बाबतीत ती खूपच पॉझिटिव्ह आहे. रणजित आपल्या शब्दाबाहेर नाही याचा तिला खूपच अभिमान आहे. रणजितप्रमाणेच आपल्या आज्ञेत राहणारी सूनच आपल्या घरी असावी असं तिला वाटतं. तर मालिकेत रणजित हे पात्र ओमप्रकाश शिंदे साकारणार आहे. हे पात्र शांत, सुस्वभावी, सरळमार्गी असं आहे. तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ असा त्याचा स्वभाव आहे. तो आईच्या शब्दाबाहेर नाही. तर वडील गेल्यानंतर आईला उत्तमरित्या साथ देत त्याने बिझनेस उभा केला आहे. तिलाच आदर्श मानून तो सुद्धा हुशारीने बिझनेस पुढे नेतोय. आत्तापर्यंत कोणताही निर्णय त्याने आईला विचारल्याशिवाय घेतला नाही. त्यामुळे स्वतः निर्णयक्षम नाही. म्हणून आता लग्नसुद्धा आई सांगेल त्याच मुलीशी करून थाटात संसार करायचं असं त्यानेही ठरवलं आहे. तर दिसायला रुबाबदार आणि कायम हसमुख असल्याने समोरच्या व्यक्तीला तो आपल्या मोहात पाडतो. अतिशय महत्त्वाकांक्षी असलेल्या रणजित आणि रजनीचा मानसी आणि तिच्या कुटुंबात कसा प्रवेश होतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका स्टार प्रवाहावर रात्री नऊ वाजता.